त्यांना सांगितलं तर काम करीत नाही, सगळं एकटीलाच करावं लागतं.
काय करते तू?
दिसत नाही का?
दिसते मला, इटा उचली ती.
मग करू लागा ना काम मग.
काम आता माया मागे रानातले ते बाकीचे काम असतात की.
मग हे कोण काम करणार?
हे घरचं काम आहे. तू काय त्या दिवशी मला म्हणली, घरचे काम माझ्याकडं, रानातले काम तुमच्याकडे.
काय?
मग आता हे घरचं काम आहे ना.
हे घरचं काम आहे?
हा.
काय भाजी भाकरी करायचं ते बी माझ्याकडेच आहे.
आता घरापासून किती एक फुटच आहे. ऐक बघ, घरचं काम आहे. मग हे जे काम रानात असतं ते रानातलं काम, रानातलं काम माझं, घरचं काम तुझं, आहे का नाही?
काय का नाही, करू लागा.
आता आपलं घराचं बांधकाम चालू आहे ना, ते पण तुलाच करायचं सगळं. ते पण घरचंच काम आहे.
सगळं?
हो. मग त्या दिवशी तू काय मला म्हणली?
काय?
मला रानात येणार नाही मी.
हा.
माझ्या आई वडिलांनी काय सांगितलंय, रानात पाठवायचं नाही.
हा, मग?
आपलं त्यावेळेस बैठकीत ठरलंय.
पण असं नव्हतं ना ठरलं आपलं.
काय?
तुम्ही इटा नाही लागू लागणार मला.
विटा?
हम्म?
नाही नाही, तसं नव्हतं ठरलं.
मग?
पण असं ठरलं होतं ना की मी घरचंच काम करणार आणि तू म्हणली मी घरचंच करणार, तुम्ही रानातलं करायचं, आहे का नाही?
बरं जाऊ द्या.
हा.
हे इटा मीच करते.
हा.
पण मी काय म्हणते,
तुला राणीसारखं ठेवले की नाही मी?
हो.
आहे का नाही?
काय महाराणीच आहे मी.
का नोकरानी?
महाराणीची नोकराणी केली आणि मला राणी सारखी.
<laughs> बरं ऐका.
बरं ऐका ना, माझं ऐका आधी.
हा बोल. बोल.
तुम्हाला कुठं जायचंय का?
मला मला जायची रानात, येते का?
हा? रानात नाही हो, म्हणजे बाहेर कुठं जायचं?
हो. बाहेर वय?
हा.
बाहेर जायचं म्हणत होतो दुबईला, पण दौरा कॅन्सल केलाय.
का म्हणून असं करतात? चांगलं विचारते की.
हा, बरं काय आहे, काम काय आहे सांग.
म्हणजे एवढं काही नाही काम, पण कसं बरेच दिवस झाले मी बाहेरच नाही गेले नाही का.
हो. बाहेर जाते मग दुबईला माझ्या तिकीट.
हा.
<laughs> पण इंग्लिश लागते, इंग्लिश बोलायला लागते येते ना तुला?
मराठी माणूस आहे मी, मला इंग्लिश इंग्लिश येत नाही.
अयो, मराठी माणसाला असं काय नियम आहे का इंग्लिश नाही यायला पाहिजे?
हा, ते आमच्याकडे नियम आहे. बरं तुम्ही विषय बदलू नका, ऐकत जा.
उपाशी मरशील. बरं ठीक आहे, बोल.
मी काय म्हणते,
हो.
चल ना आज panipuri खायला जाऊ.
काय panipuri खायला?
हम्म.
कुठं?
कुठं जाते?
<laughs> आता कुठं जायचे panipuri खायला? बीडला
हा, भेटलं.
जाऊ एखाद्या दिवशी.
नाही नाही, एका दिवशी नाही आता.
आपण पाणी ऐक ना, panipuri खायला आपल्याला परवडन का? 100 रुपयाचं पेट्रोल जाळायचं आणि 20 रुपयाची panipuri खायची, परवडेल का?
काय झालं? मग का बायकोसाठी एवढं पण करू शकत नाही का?
नाही नाही, एवढं करू शकतो.
मग?
तुला panipuri काय, तुला त्याच्यापेक्षा जास्त खर्च करेल.
हम्म.
पण ज्या दिवशी आपण बीडला जाऊ त्या दिवशी.
नाही नाही, आजच आहे.
आजच जायची.
ह्याच्या आधी मी कधी म्हणले का बरं तुम्हाला?
नाही.
मग आज का म्हणून मग कशी करायला तुम्ही?
तू हुशार आहेस, तसं काय म्हणतच नाहीस.
हा, मग आज खायची मला.
खायची आज तुला?
हा.
उद्या जाऊ आपण.
नाही नाही, नाही जमत. आजच.
अरे उद्या, फक्त उद्या म्हणलोय मी.
अहो, तुम्हाला सांगितलं नाही म्हणून.
आज जायचं?
हा, आजच जायचं. नेलं का नाही?
आज नाही गड्या, आज मला जरा काम आहे जरा रानात.
काय नाही काम बी. एक दिवस मला,
शेतात जायचंय मला. हम्म?
एक दिवस काय होतंय?
तू आज काय करू, हे विटा उचलायची ना, प्रॅक्टिस कर. उद्या तुला मोलायला लावायची.
काय मला लावायचंय?
अरे ते घरचंच काम आहे एक जणाचं.
काय गरज नाही, मी नसते करीत कुणाचं.
तू म्हणली ना घरचं काम करायचं सुगरण आहे तू.
तुम्ही गबस बरं का उगा.
<laughs> बरं जाऊ उद्या, उद्या जाऊ आपण.
नाही नाही, उद्या नाही, आज जायचं.
हा. मला जरा गावातून आलोच मी. हा.
अहो ऐकत जावं, मला नाही.
आलो. आणि हे काय त्याला पटपट उचलून ठेवा सगळ्या.
ऐका बर का, मी एक बी काम नसते.
हो अयो आकाश,
हा.
रोहित मेला बेला काय?
नाही.
हा.
ए,
ए, काय?
काय
अरे हाय जिवंत.
काय रे, झोप आली मला.
झोपलाय झोपलाय, झोप आली बाई.
ते काय म्हणलं बघ ना, मेला गेला काय तू?
काय जरा? काय बाप्पा, काय काय म्हणतो, बोल ना.
अहो अरे काय मग मेल्यासारखा पण पडला असा?
मला झोप आली राव.
झोप आली?
हम्म.
आणि रात्री कुठे गेलता? काय गेलता काय कुठं शिकारीला?
कार्यक्रम होतो जरा.
हा,
कार्यक्रम मला गेलतो जरा.
कार्यक्रमाला होय.
तुझं कसं आहे माहितीये का,
हा.
हा,
ते झोपेत स्वप्न बघायला बघतो. त्याला वाटतं एखादी पोरगी येईन स्वप्नामध्ये अशी गोरी गोरी पान, पण त्याचं काय स्वप्न सक्सेस व्हाय नाही.
असं होय. हा बरं आकाश, त्याला एखादी पोरगी बघणार तर तुमच्या पाहुण्या बिवण्या?
आणि पाहुणे ज्या पोरीला दाखवला होता फोटो, ती पोरगी फोटो बघूनच पळून गेली.
हा, रोहितचा?
हा.
काय पण म्हणतो होता?
अरे नाही बाबा, खरंच दाखवलं होतं बाबा.
हा, काय पण म्हणतो का? मित्राची उद्या इज्जत झाला, मित्राची उद्या इज्जत झालतो.
त्याला विश्वासच यायचा नाही याला आता. तू विचार, ते आपला हे नाही का नाही, त्याला विचार ते दाखवला होता का नव्हता फोटो.
हा, तू नाग्याचा दाखल असेल रोहितचा. अरे रोहित कसला हँडसम दिसतो.
नाही राजील असेल तो.
हे बघ काय बॉडीचे स्ट्रक्चर आणि ते शेप मध्ये बॉडी आहे का?
नाही रे भाऊ, मजाक केली मजाक.
रोहित आपला बस उठून बस.
हा.
उगाच काही म्हणायला लागला आकाश तुला. बरं रोहित, बरं का रोहित?
तू काय पण म्हणतो, माझी इज्जत झालतो तू.
आणि याला साधं म्हणलोय पोरगी पटव,
हा.
हा बरं ऐक ना रोहित,
ते म्हणतो माझ्याकडे बघून पटव.
हा.
तू खरंच आता तुझं काय असं लग्न होत नाही, तू काय कर एखादी पोरगीच पटव.
हम्म. बरं, पद्धत तुला आता.
हा, आणि आकाश तुला काही हे सांगन, टॅक्स सांगन पोरगी पटवायच्या, आहे का नाही?
अरे मी आहे ना, हो पोरगी कशी पाठवायची.
आता
हम्म.
हा हा, नसती दिली
आकाशला काय कोण दिली असती का? दिली असती का? नाही. उगं काय झालं माहिती काय नाही, पोरगी पटवली म्हणून लग्न लावलंय.
मग.
हा, त्यात ती गोष्ट वेगळी, गावातल्या लोकांनी त्याला जोड्याने हाणलं त्यांच्या गावातले, पण बायको भेटली की नाही त्याला शेवट?
अरे, ते जाऊ दे, जोड्याने हाणणार का, पण आज बायको भेटणं हे लय महत्वाचं आहे.
हा हा. हो
आज साधी पोरगी पाठवणार आहोत आपण.
अरे अरे, तुला मारलं ते तेच गेलं.
हा हा,
बरं जाऊ दे आकाश,
तो जाऊ जोराने मारलं.
आपण काय करू माहिती का?
पण जाऊ दे ना.
ऐक ना ऐक ना, आपण काय करू माहिती का? रोहितला घेऊन एक रोमॅन्टिक गाणं करू.
कसं
एकदम रोमॅन्टिक, सुपर डुपर.
तू बाळा कसं?
हा नाही जुजू बाळा नाही रे, super hit super hit.
हा मग Super hit.
हो, ते केवड्याचं पान तू नाही का, केवड्याचं पान तू?
हा केवड्याचं पान.
हो, ते आजे अतुलनी गायलेलं.
हा ते केवड्याचं पान. काय ना, केवड्याचं पान.
हा, तसलं हिट गाणं जर एखादं दिलं तर एखाद्या पूर्ण वाटेल बा हिरो बिरो भारी दिसल, आहे का
पण याला
तरी पण
नाही? हा हा
पोरगी पटलं होती काय करेल माहिती का? पोरीला एखाद्या झाडा धोका बांधतो काय माहिती, आणि त्याला करतो झुझू बाळा.
हा.
शांत बस.
अरे काय तरी असं कसं मग तू ले डोक्यावर पडले ना यार.
तुला असं मारलं पाहिजे ना, असं मारलं पाहिजे तुला.
ए यार, हा मारे ना करू.
हा,
जाऊ दे.
येड्यावानी करतो काय हा?
हो बाप्पा.
ओय ओय बाप्पा, मी याला मारीन बघा.
मी ह्याचं काय हा? नको, मारू नको त्याला.
हा, त्याला निशान.
त्याला तुडेव, मारू नको तू.
तुझा.
हा, आहे का? तुडेव म्हणलंय, तुडेव म्हणलंय, तू मारायला लागला तू.
तू जर मला मारलंस, मी तुला पोरगी बघणार नाही.
मग तुडतो.
ए, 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 रोहित, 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 रोहित.
पोरगी नाही बघायची, पोरगी नाही बघायची. काय
बस बस बस.
आले इडले मारले पण ह्याला पोरीचीच गरज नाही बाप्पा. मला असं हाणलं.
मग याला मारून देतो.
तुला जायला लाताने तुडून, लाताने लाताने तुडून आता. हा, शांत बस.
वय नवरा बघ त्याला, पोराची लग्न महिन्यात आधीच.
नरम
ए, मी चाललो, तुमचं बघा, मी चाललो, मी चाललो, मी चाललो, मी चाललो.
हा, तू बी ये, तू बी ये, तू बी ये, तू बी ये.
आयला लय रोहितची मजा केली गाड्या. आता रोहित उद्या हाणतोय बरं का मला. त्याला घराचं काम एक राहिले, एवढं करून घ्यावं लागल. पाणी मारायचं राहिले. ठीक आहे, आता एवढं काम राहिले, एवढं क्लिअर कट करावं लागल. स्लॅब बीब टाकल्या एकदा मध्ये काय विषयच नाही परत, आहे का नाही? सायली, अय सायली, अरे कुठे गेली बाई? घरात नाही. हम्म, इकडल्या घरात. अय सायली, अरे कुठे गेली बाई सकाळ सकाळ? सायली गेली काय माहेरी? हम्म.
धरला आज गुरुच्या लाडू नाही जिरला ना, माझ्या बायकोने उपास धरला.
अय वैभव, कुठे गेलता रे?
का रे? मी चाललोय बा इकडं.
कुठं नाचायला?
नाचायला नाही बाबा, शेतात चाललोय.
मग असला नाचत कुठं चालला?
अरे मला आनंद लय झालता म्हणून असं नाचत होतो मी.
आयला पण ते मला बी आनंद झालाय बरं का.
कशाचा?
अरे बायकोच नाही घरी, गेली पळून कुठतरी.
बायको आहे तुझी?
हा.
पळून नाही गेली बाबा.
हा.
मी तिकडे बघितलं बाबा.
कुठं?
तिकडं त्या ह्याच्यापाशी ते लिंबा झाड नाही का?
हाय होय.
हा, तिथं.
आयला चल बरं, मी जाऊन येतो. तुला काय बोलली का ती?
ना, मी दोन तीनदा विचारलं तर मला काय नाही, हा होच केलं बा, नुसतं काय बोलले नाही काही नाही.
असे होय. काय काय बोलली नाही तुला?
हा, काय नाही, मी विचारलं असं, वहिनी काय करता असे बसले होते, तुम्हाला काय करायचंय?
हो. हो. हा.
काय नाही म्हणलं, मला काय करायचं, पण असं बोलत नाही बा.
हम्म.
मग मी जास्त काय डोकत लावलं नाही, मला जायचं होतं रानात, मग मी चाललोय आता.
असं आहे का? बर चल, मी बघतो तिला.
काय झालं बिलक काय?
नाही तर मला टेन्शन गेलं पळून. बरं झालं माहेरी गेली असं.
मग काय झालं काय?
टेन्शन इथेच बसले. हा.
काय झालं?
अरे काय नाही, काही चाललं नाही आमचं, भांडणं बिंडणं झालं नाही. पण कुठे गेली काय, सकाळपासून घरी नाही कुठं.
हाय हाय, तिकडे हाय लिंबापाशी. जाऊ का मी?
घर हा ना, घर ते उघडं टाकून गेली.
मला रानात जायचंय. जातो मग मी रानात.
बरोबर. आईला ही कशाला इथं रुसून बसली गाड्या? पर पारावच बसली बाबा ही तर. घरून बिरून सगळं मोकळं टाकलं. ओय, काय करते इथं?
काय? तुम्हाला काय करायचंय?
मला नाही करायचं मग कुणाला काय करायचे?
जा बरं उगाच.
अरे पण तू रुसली का मन?
तुम्हाला माहित नाही काय?
मला वाटतं, मला काय माहिती बाबा. हम्म.
मग जा ना मग घरी गप.
आणि तू?
येणार आहे मी पण मागून.
येणार आहे वय?
हा.
आणि घर ते कुत्रे बित्रे शिरलेत घरात सगळे, सगळे पिटन बिटन ते सगळं खाल्ले कुत्र्यांनी.
कुलूप लावलं होतं की?
कुलूप?
हा मग.
अरे कुलूप नव्हतं रावडं, मोकळाच सगळं.
अहो नाही हो, लावलं होतं मी.
चल बघायला.
मी नाही, तुम्ही जा.
बरं मला सांग ना.
काय?
कमन रुसली तू?
मी नाही सांगत.
<laughs> रुसल्यावर भारी दिसते तू.
ग बसा उगा.
खरंच सांगतोय म्हणा.
जा ना उगा, माझं डोकं नका खाऊ आधीच मला.
मोबाईल मोबाईल देते तुझा फोटो काढतो मी.
नाही मला माझ्याकडे मोबाईल नाही माझ्याकडे मोबाईल.
स्टोरी टाकायला इंस्टाला. भारी स्टोरी टाकू ना तुझी.
ग बसा बरं.
सॅड मूड. <laughs> बरं ऐक ना, मी काय म्हणतोय.
काय?
panipuri खायची का?
नाही खायची मला.
<laughs> बरं आता काय करू माहिती का आपण?
काय?
तू आता मस्तपैकी घरी चल, चूल पेटव, तेल गरम कर आणि तू मस्त मस्त अशा पुऱ्या पाच कर. मी बिसलरी घेऊन येतो एक पाण्याची, म्हणजे तुला साधं पाणी नको म्हणून. आणि खायची panipuri सोबत.
तुम्हीच का घातले panipuri, मला नाही खायची.
अरे हेल्दी असती, शरीरासाठी चांगली असती.
तुम्ही खा ना मग.
तुला गरज आहे जरा
मला नाही गरज.
तब्येतीची, जरा जाड बीड जुड होती जरा म्हणजे. हम्म.
तुम्ही तुमचं बघा.
<laughs> मला तर हसूच येते बाबा. बरं चल.
हसू नका बरं का, मी आता सांगेल.
चल चल चल.
मला नाही यायचं.
panipuri आणली मी घरी.
तुम्हीच खा.
घेऊन आलोय खरं खरं.
मला नाही यायचं सांगितलंय ना.
अरे पार्सल आणलंय म्हण.
हा तुम्हीच खा. माझ्या हातची पण खा.
तुला खायला आणलंय, तुला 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 आणलंय खायला.
खरं?
हा.
खरं?
खरं.
नाही.
<laughs> खरं आणलंय, चल ना.
मला नाही यायचं, जा.
<laughs> चल ना, खरं आणलंय, मी एकटाच खाणार आहे.
नाही.
नको येऊ, बस मी येतो.
नाही.
खातो मी एकटाच.
मला पण नाही.
जाऊ का मग?
नाही हो.
यायचे का तुला?
हा मग.
चल मग.
नक्की आणली?
नक्की आणली.
मला तर घरी नेऊन जा करायला लावली ना, बघा बर का.
तुला panipuri करता येते काय?
नाही येत.
<laughs> मग मी आणली, चल.
खरं?
खरं.
नक्की आणताय ना?
हा नक्की.
बघा बरं का, मी घरी गेलो काहीच करणार नाही.
अरे खरं आणली, तुझी शपथ आणली.
मरण बिरण बरं का, मी कुठं बोलू ना.
नाही नाही, तुम्हाला मला भाकरी कोण घाली.
हा ते आहे ना.
चल.